नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 10 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 300 क्विंटल, कमीत कमी 1000 सरसंद्र 1400, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक 7252 क्विंटल, कमीत कमी 1450 सरसंद्र 1600, जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 800 सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 22 क्विंटल, कमीत कमी 700 सरसंद्र 1150, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 77 क्विंटल, कमीत कमी 600 सरसंद्र 800, जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 8596 क्विंटल, कमीत कमी 500 सरसंद्र 1050, जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.